मुंबईच्या गरवारे क्लब येथे Congress पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक सुरू. अखिल भारतीय Congress कमिटीचे सरचिटणीस खासदार के सी वेणुगोपाल, प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ Congress पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज शिंदे, अखिल भारतीय Congress कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासनिक, अविनाश पांडे, माणिकराव ठाकरे, खासदार इम्रान प्रतापगडी, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड, विधान परिषदेतील गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव मोघे, नसीम खान, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार कुणाल पाटील, आमदार अमीन पटेल, आमदार यशोमती ठाकूर, खासदार रजनी पाटील, माजी मंत्री doctor Nitin Raut, K C Padvi, Sunil Kedar, Aslam Shaikh, doctor Vishwajit Kadam, Bhai Jagtap, Charansingh Sarras, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, ए I C C सचिव संजय दत्त, हर्षवर्धन सपकाळ, पृथ्वीराज साठे, रामकिशन ओझा, आशिष दुआ, संपत कुमार, सोनल पटेल, बी एम संदीप, प्रदेश सरचिटणीस प्रमोद मोरे, प्रमुख प्रवक्ते अतुल लोंढे या बैठकीला उपस्थित होते.